अरे बोल्ट खोलायला लागतो पाना, येणार फक्त आमचाच राणा.
एकच वादा.
करण्या, सोसायटीचं इलेक्शन लागलंय, मतदान कोणाला करणार?
हा हा. कोणाला म्हणजे सरपंचाचा माणूस आहे, सरपंचाच्या पॅनललाच करणार. हे बघा, तुम्ही माझा मित्र आहे, तुम्ही पण सरपंचाच्या पॅनललाच मतदान करायचं, कळलं का?
ए करण्या, गोळू दादा आहे, ज्या पॅनल कडून जास्त पैसे भेटते त्यालाच मी मतदान करणार, समजलं का?
अहो अहो तुम्ही ऐका, सरपंचाच्या पॅनलला मतदान द्या.
हे देत नसतोय धापळ, मला नको सांगू तू कोणाला मतदान द्यायचं आणि ते कोणाला नाही द्यायचं. हा हा.
मग तुम्ही माझं ऐकणार नाही, तुम्ही तुमच्या मनातच चालवणार.
नाही ऐकणार. हा
करा तुम्हाला जे काय करायचं, चला.
धापळ, आला मोठा मला सांगणारा, निघ. एला.
मग पंडित शेठ, तुम्हाला उमेदवारी दिली कस काय मग?
चला, मस्त वाटतंय एकदम. ना ना तुम्ही असल्यावर तुमच्या भरोश्यावर काय प्रॉब्लेम नाही, मस्त.
काय घाबरायचं नाही, नाना आहे नाना.
हा.
हा.
काय नाना, यंदा होताय मग चेअरमन तुम्ही?
अरे होताय म्हणजे काय होणारच. हा.
अहो कसं होतान, आम्ही जर मतदान दिलं तर होतान आणि नाही दिलं तर काय होतान?
आयला ते पण खरंच बरं का, आहे का नाही?
मग
आहे आयला हुशार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
चालते चालते, माहिती आहे आम्हाला,
आता मतदान द्यायचं म्हणल्यावर काय लागतं तुम्हाला तर चांगलं माहिती आहे.
माहिती आहे ना. मंड्या,
नाना
हे पाचशे घे.
नाना
अरे वा ना, हे पाचशे घे. हा हा,
पाचशे पाचशे फक्त.
अजून
पाचशे पाचशे म्हणते
अजून एक राऊंड आहे, घाबरू नका. ना नाही ना,
हाय का?
ओ बर.
हे पाचशे तुम्हाला राहू द्या.
हा
धाब्यावर पण प्यायची सोय केलेली आहे सगळी.
हा सोय राव काय नाही
हा, फक्त मतदान ना ना.
आबा आजकाल नाना तुम्हालाच मतदान, काळजी करू नका.
हा बर बर, अजून पण मला जरा थोडस हे ध्यानात राहू दे ना ना.
हा? बर चला चला. हा हा, फक्त नाना.
आईला
हायला भांड्या, नानाने पाचशे पाचशे रुपये दिले आणि वरून म्हणलं अजून एक राऊंड आहे आणि ढाब्यावर पण जेवण आहे मस्त पैकी.
हा आईला ओय पण गोळ्या, हे निवडणूक आहे ना पाच वर्षाला येण्यापेक्षा आहे ना दरवर्षी यायला पाहिजे.
हा?
मग कसं आहे, खाया पियाची लय आयुष्य असती राव.
हे, भांड्या, मी तर काय म्हणतो माहिती का, दर वर्षाला येण्यापेक्षा ना दर महिन्याला आल्या पाहिजे, मस्त चंगळच खाय प्यायची.
हा अरे तिच्या आईला मग त्या धाब्याला खातच
अरे गप, असं कुठं असतं का?
नाही बे?
अरे आता ते त्यांनी ठरवलंय म्हणल्यावर तसंच होणार ना. दर पाच वर्षाला म्हणल्यावर पाच वर्षालाच येणार निवडणुका, असं असतं का? वर्षाला महिन्याला असं नसतं.
नाही पण पाहिजे होते राव, कसं कमीत कमी निवडून येणारे गावात तरी आले असते.
चल. हा म्हणजे तुला घरात स्वयंपाक करायलाच नको.
नाही
अ मंदाबाई, मंदाबाई, अरे आहे का घरात?
आहे की नाना, बोला.
हा हाय हाय हाय, बरं झालं बरं झालं गाठ पडली.
हा.
बरं इलेक्शन आले सोसायटीचं.
सोसायटीचं हा माहिती आहे की, माहिती आहे, माहिती आहे.
हा बरं तेवढं ध्यान राहू द्या.
हा आहे, लक्ष आहे, सगळं लक्ष आहे.
हा, मतदान नानालाच करायचं.
हा करू की.
आणि वडिलाला पण सांग, ते थोडेसे अडाणी आहेत.
हा.
हा नानालाच करायचं त्यांना म्हणावं बरं का. हा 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 ना, आता लय गडबड आहे माय माग.
हा त्यांना मतदानाचं सगळं माहिती, इलेक्शनचं सांगणार मी त्यांना.
बरी एवढी साडी धर.
हा. साडी?
हा
ती कशासाठी?
अरे धर तू अशीच.
नको नको, साडीची काही गरज नाही नाना.
अरे भाऊ म्हणून राहू दे.
नाही नाही, राहू द्या, मला नाही लागत साडी.
अगं दोन हजाराची आहे ती.
हो नाना, दोन हजाराची असू द्या नाही तर पाच हजाराची असू द्या, अशी साडी घेऊन किंवा पैसे घेऊन मला माझं मत विकायचं नाही. मी जाऊन निस्वार्थीपणे मतदान करणार आहे. संविधानाने मला अधिकार दिलाय मतदान करायचा, तो मी बजावणारच आहे. तुम्ही नका काळजी करू.
बर असं म्हणते होय, चालते चालते.
हा.
बरं तेवढं ध्यान राहू दे. हा मतदान नानालाच करायचं, यंदा मीच निवडून येणार आहे.
हो हो, लक्ष करणार.
आणि तुझी काय अडचण असेल ते मला सांगायचं, फक्त एकच फोन कर. हा
नाना तुम्ही एवढंच म्हणताय ना, तर हे बघा, आमचे जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, पीक विम्याचा असू द्या, काही छोट्या मोठ्या अडचणी असू द्या, किंवा जेव्हा व्यापारी आम्हाला त्रास देतात त्या प्रश्नांकडे लक्ष द्या, तेव्हा मदत करा, अशी मदत नका करू.
हा बर ठीक आहे चालते. फक्त काय अडचण असेल एक कॉल कर, नाना हजर. हा बर बर, मला पण लय का- काम येतात.
चालतंय, नक्कीच नक्की.
हा
चालतंय चालतंय.
लाईट नाही लाईट नाही म्हणतात राव, कनेक्शन तर सगळं जोडलेलं आहे व्यवस्थित. बघायला लागेल मला नेमकं काय झालंय आणि काय. हो नाना, नमस् नमस्कार नाना, काय म्हणताय?
नमस्कार नमस्कार मान साहेब. हा, इलेक्शन लागलं सोसायटीचं, उभं आहे म्हणलं मी.
अरे वा वा, म्हणजे हे चेअरमन पद नक्की आहे मग यावेळेस, हा?
हा मग काय आता काय. बरं ते मतदान लावून घेतलं ना यादीला?
अं, नाही बाबा, माझं काय नाव नाही आहे मतदान यादीला.
नाही होय पंडित?
नाही ना.
हा उगाच टाइमपास केला राव मी तुमच्यापाशी.
हो नाना, म्हणजे हे बरं आहे राव, हा?
हा
इकडे पुढे, इकडे इकडे पुढे या. हे बरं आहे म्हणजे हा?
हा
म्हणजे जोपर्यंत तुम्हाला वाटलं की माझं मतदान आहे तोपर्यंत तुम्ही आमच्या पाया पडले, हाजी उजी केली, आणि ज्यावेळेला तुम्हाला कळालं की माझं मतदान नाही आहे, हा तुम्ही लगेच आम्हाला डावलून चालले लगेच. हा
हा पंडित आपल्याला लयच काम आहे. हा चला बरं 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 येतो येतो, लय काम आहे जरा.
चला चला. वा रे दुनिया वा.
करण्या, अं, प्रचार व्यवस्थित चाललाय ना?
हा.
हा चाललाय व्यवस्थित सर.
खालच्या आळीला?
हा खालची आळी झाली, वर लागली आळीला जायची आता.
हा, सगळ्यांचा भेटी गाठी घेतल्यात ना?
हा.
हा. चालतंय चालतंय, ठीक आहे.
काय सरपंच, काय चाललंय मग?
काय रे गोळ्या,
कसा प्रचार बिचार कसा चाललाय?
चाललाय, जोरात चाललाय. तेच तर आमचं आता चाललं होतं डिस्कशन की बा कुठं कुठं लोकांना भेटी दिल्या का काय काय.
होय होय
कसं आहे आता इलेक्शनच्या टायमाला लोकांकडे जावं लागतं, सांगावं लागतं, प्रचार करावा लागतो.
बरोबर आहे सरपंच. होय सरपंच.
हम्म बरं गोळ्या,
हा
हा हा
बंडू, अं, मतदानाचं लक्ष द्या आपल्या पॅनलला. हा.
हा.
नाही देऊ ना, तुमच्या पॅनल कडे लक्ष देऊ ना. पण सरपंच, समोरच्या पार्टीने ना पाचशे पाचशे रुपये दिलेत आणि दुसऱ्या राऊंडला आहे ना हजार हजार रुपये देणार आहेत.
हा.
आणि पंधरा दिवस ढाब्यावर खाणं पिणं मस्त पैकी, बघायचंच नाही काही. हा.
कसं आहे, पाचशे पाचशे रुपये. हा.
हा, आता तुम्ही जर थोडंफार अलीकड पलीकड वर खाली करणार असेल तर आम्ही तुमचा विचार करू बुवा.
हम्म. किती?
समोरच्या पार्टीने पाचशे पाचशे दिल्यात,
हा
मग मग
अजून हजार हजार रुपये देणार आहे.
हो.
मग किती होत्यात मग टोटल?
किती म्हणजे पाच हजार रुपये. <laughs>
ए बांड्या, अरे दीड दीड हजार रुपये होते.
किती?
दीड हजार रुपये.
आईला दीड, आईला पण तरी पण जास्त होते ना, दीड हजार म्हणले तरी जास्त झाले.
आणि वरून ढाब्या पण जेवण चालणार आहे.
हा मग
आईला मजा आहे रा मग तुमची.
मग
आईला दीड हजार रुपये ढाब्यावर जेवण, भारी आहे भारी आहे.
मग हा
बंडू, अं, तुझ्याकडे म्हैस आहे ना?
हम्म. हा की हा.
गोळ्या तुझ्याकडे बैल आहे ना?
आहे ना.
बंड्या, तुझ्या म्हैशीची किंमत किती असेल रे?
अं, असं ना ऐंशी नव्वद हजार रुपये असेल बघा सरपंच.
होय ना?
हा.
अ,
आणि गोळ्या तुझ्या बैलाची किंमत?
माझ्या बैलाची किंमत अं, होईल अं, पन्नास साठ हजार रुपये होईल.
आईला करण्या, बैलाची किंमत पन्नास साठ हजार,
हा?
हम्म.
म्हशीची किंमत ऐंशी नव्वद हजार, आणि यांची किंमत किती?
हम्म. हम्म.
म्हातारा दीड हजार.
दीड हजार.
हा, दीड हजार रुपयामध्ये तुम्ही मत देणार?
अहो, पण
अरे
अरे जनावरा जनावरापेक्षा एवढं स्वस्त आहे तुम्ही, म्हणजे याचा अर्थ जनावर तुमच्यापेक्षा महाग आहे
दीड हजार का का-
हा?
का तुषार?
हा.
हा
सरपंच मला माहिती होतं, माई माई शेळी आठ हजाराला आहे, मला दोन हजार रुपये देऊन विकत घेत होती मामा.
हा
मी म्हणलं दहा हजार द्या नाही तर वीस हजार द्या, मी चांगल्या व्यक्तीला मतदान करणार, जो विकास करेन त्यालाच.
होय, हा बरोबर आहे.
माझा आज सरपंच सरपंच आहेच आपल्या मागे.
<laughs>
अ, सरपंच तुम्ही काय तुमचं पुदक सांगायला लागले आम्हाला? हे तुमचा घरी दहा हजार रुपये विकलाय, समोरच्या पार्टीने दहा हजार रुपये दिले त्याला.
हम्म.
होय रे करण्या,
सरपंच ते मला दहा देत होते, पण मी त्यांना वीस मागितलं.
मग
मग काय, अहो सरपंच मी दहा वीस आणि तीस हजार रुपयाला विकणार ना माणूस आहे का? अहो माझ्या नासा नासामध्ये सरपंच आहे आणि मी मत करणार फक्त सरपंचाच्या पॅनलला, कळलं का? कट्टर आहे कट्टर सरपंचाचा.
कळलं गोळ्या, आता ते तुम्हाला दीड दीड हजार रुपये देत्याल, पुढचे पाच वर्ष ते त्याच्याच घर भरणार. असा उमेदवार तुमचा काय विकास करणार आहे पुढचे पाच वर्ष?
अ, सरपंच जा, तुम्ही नका शिकवा आम्हाला, आम्ही बघू कोणाला मतदान द्यायचं ते. लागले सांगायला.
ठीक आहे, चालतंय चालतंय चालतंय, या.
आणि ए कारणे, सरपंच तो नसा नसा ते होय.
बघ
रक्त नाही का तो नसात? लागला सांगायला, डायलॉग मारतो काय? चल रे भांडे आपलं.
मोठे मोठे डायलॉग फेकीत, डायलॉग फेकाय बरं वाटतंय.
हा.
हा माहिती रे.
अरे कट्टर आहे कट्टर, तुमच्या ना असं पैसे घेऊन.
चला.
ए भावकी जावा,
ए
हा.
येऊन येऊन येणार कोण,
सरपंचाशिवाय आहेच कोण?
अरे तुम्ही किती पण ताना, प- येणार फक्त आमच्याच राणा.
येऊन येऊन येणार कोण,
सरपंचाशिवाय आहेच कोण?
अरे बोल्ट खोलायला लागतो पाना, येणार फक्त आमच्याच राणा.
एकच वादा.
सरपंच दादा.
नाना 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 नाना.
ए, तूच म्हण सगळे, मी पैसे घेतलेत ना दीड हजार, मला म्हणू दे ना.
अरे म्हण की मग.
हा मान ना ए नाना नाना ए नाना ना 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 ए नानी ना रे ना रे ना रे ना रे ना रे ना.
नाना नाना ए, ए भांड्या, थांब थांब, तिकडं कुठे गेला?
हा.
अरे
सच्चा माणूस
सरपंच माणूस.
फक्त नाना.
ओय, आमचा डायलॉग काय कॉपी करतो चोरट्या?
काय कॉपी केली तुझी?
हा?
ए चोरट्या नो,
ए!
काय आमचा
ए
अंगावर येतो का?
डायलॉग काय चोरतो?
चोरट्या नो,
तू अंगावर येतो का?
आमचा डायलॉग चोरतो रे?
चोरटे तुम्ही चोरटे.
आमचा डायलॉग चोरतो रे?
वायरमॅन साहेब, तुम्ही आमच्या गावामध्ये नोकरी निमित्ताने असून सुद्धा नानामध्ये माझ्यामध्ये जो समेट घडून आणला आणि सोसायटीची निवडणूक बिनविरोध पार पाडली, याच्याबद्दल आहे ना तुमचे आहे ना आभार मानले पाहिजे का हो नाना?
हा हा
धन्यवाद सरपंच, धन्यवाद नाना.
हा, अहो दोन कट्टर राजकीय विरोधक तुम्ही एकत्र आणले आणि निवडणूक बिनविरोध झाली आपली, याचं श्रेय फक्त तुम्हाला जातं.
एकच नंबर काम केलंय.
कसं आहे माहिती आहे सरपंच, तुम्ही दोघांनी पण माझ्या शब्दाला मान देऊन हा जो समन्वय घडवून आणलाय हा खरंच खूप उल्लेखनीय आणि त्याबद्दल तुम्ही मी तुमच्या दोघांचे आभार मानतो.
हा
आणि काय माहिती आहे का सरपंच, कामानिमित्त माझी आहे ना बदली आहे ना ह्या ना त्या गावात होतच असते आणि प्रत्येक गावामध्ये हा राजकीय संघर्ष आहे ना हा मला दिसून येतो. आणि मग काय होतं, जिथे जिथे मला शक्य आहे ना तिथे तिथे मी आहे ना हा समन्वय घडवून आणण्याचा प्रयत्न करत असतो.
नाही नाही बरं झालं वायरमॅन साहेब. आता मग आम्हाला मनातून वाटत होतं निवडणूक बिनविरोध व्हावा बिनविरोध व्हावा, पण ते समोरच्या पार्टीला पण वाटलं पाहिजे ना. मग त्याच्यासाठी कुठं तरी बसावं लागतं एकत्र, विचार विनिमय आहे का नाही?
बरोबर. हो हो.
मग काय.
घ्यायच्या नाना, घ्यायच्या.
हा हा
मग भांड्या काय चाललंय?
संपलं बाबा एकदाच इलेक्शन.
आहे ना, संपलं ना, निवांत झालो.
हो ना, निवांत झालंय आता.
हा ना राव. हम्म. अरे बंड्या, ते काय बघतोय मी?
हा काय
ते बघ ना, राजकीय कट्टर विरोधक. अरे इलेक्शनच्या आधी भांड भांड भांडले, यांच्यामुळे आपल्या कार्यकर्त्यामध्ये भांडणं झाले. हा, आपण जीवाचं रान केलं आणि हे इलेक्शन झाल्यावर एका बशीतून चाप येते.
ह्यांच्या आईला ह्यांच्या बघू तर जरा ह्यांच्याकडे आपण.
यांना ना सोडायचंच नाही. चल बरं चल.
चल बघू ह्यांच्याकडे, चल तू.
आ, सरपंच चहा एकच नंबर बरं का.
हम्म झालंय ना?
हा, नादच नाही करायचा.
झालंय का एक नंबरच्या? गोड पण झाला असेल ना?
हा हा लय गोड.
अरे वा गोळ्या, चहा सांगतो तुला.
अहो नको मला तुमचा चहा, फेकून द्या तिकडे.
का रे?
अहो तुम्हाला बिनविरोधच करायची होती तर मग एवढा डामडोल कशाला केला? प्रचार करायचा, इलेक्शन लढवायचं, हा कशाला केलं एवढं सगळे नाटक?
गोळ्या यांचं काय नाही चुकलं, आपलं चुकलंय. आपण मतदान करायला ह्यांच्याकडून दीड दीड हजार रुपये घेतले ना, म्हणजे हे आपल्याला दीड दीड हजार यांनी दिले, म्हणजे हे आपले मालकच झाले, आपल्याला विकतच घेतले ना यांनी.
हा
मग हे मोकळे आपलं वरच्यावरी काय करायला.
अरे पण तुम्हाला तळतळायला झालंय काय एवढं?
हे बघ भांड्या, आता आहे ना या उमेदवाराच्या सांगण्यावरून आपल्या कार्यकर्त्यामध्ये ना कधीच आपण आपले डोके फोड करायची नाही.
हम्म
आपण काय करायचं माहितीये का? आपण आपला योग्य उमेदवार निवडायचा आणि जो उमेदवार काम करेल त्यालाच मतदान द्यायचं आणि त्यालाच निवडून द्यायचं.
हम्म
या असल्या भुरट्या भारट्यांच्या ना अजिबात नादी लागायचं नाही.
हम्म
अरे पण आता उमेदवार एक झाले का नाही, मग तुम्ही कशाला काय करता एकमेकाचे डोके फोडून घेता रे?
बरोबर आहे.
बरं सरपंच,
है का नाही?
हा.
तुम्हाला काय फायदा झाला बरं बिनविरोध निवडणूक करून?
अरे बंडू, आता हे काय माझ्या काय वैयक्तिक स्वार्थासाठी केलेलं आहे का? अरे गावच्या भल्यासाठी केलंय. निवडणूक बिनविरोध केली ना तर अरे आपल्याला शासकीय अनुदान आले आपल्या सोसायटीला पंचवीस लाख रुपये आणि गावाला पारितोषिक भेटलंय. आता हे सगळं हे बघ, भावकी भावकीमध्ये भांडणं, भावाभावामध्ये भांडणं, आता तुझ्यात आणि त्या तुषारमध्ये पर डोका फोडी फोडी झाली ना. तुझा मित्र करण्या भेटला का एक महिना? अरे हे बघ काय केलं माहिती का आम्ही नानाने आम्ही बिनविरोध निवडणूक केली. अडीच वर्ष नानाचा चेअरमन, अडीच वर्ष आपल्या पॅनलचा चेअरमन.
अहो गावाचा फायदा होतोय, करायला काय हरकत आहे?
बरोबर आहे. हा, हे गावच्या फायद्यासाठी केले आम्ही.
हा
बरं बरं केलं, धन्यवाद.
चला.
चला येतो.
चालतंय या नाना, तुमचे पण आभार.
हा
असंच आपण एकोप्याने ना राहू, इलेक्शन करू आणि गावचा गावपणा जपू. हा चालतंय.
चालतं चालतं, चला साहेब येऊ का?
नमस्कार. हा चला या.
हो.
चला सरपंच.